नवनिर्माण आहे ना, त्याच्यासाठी पैसे दिले.
त्याच्यातच.
म्हणजे आता आमच्या ते संडास आहेत ठीक आहे, पण त्याचं एक मॅनेजमेंट पण लागते ना, त्याच्यासाठी पैसे नाही. बेस्ट जे जे काही आहे त्याच्यासाठी पैसे आणि तेच पार्टिसिपेट करते.
नवीन काम पाहिजे.
ते आम्हाला बाबा सगळं व्यवस्थित चालू दे एवढंच हवं आहे पार्टिसिपेशन.
मला एक अर्धा मुद्दा बोलू फक्त की मला एवढंच वाटतं की माझ्या दृष्टीने वन ऑफ the उपाय म्हणजे तुम्ही खूपच जास्त तज्ञ आणि
बोल
म्हणजे ऑनेस्टली मला हे वाटतं, शाळांमधनं चळवळ व्हायला.
तिथे पोहोचणारच होतो.
कारण असं आहे की लहानपणापासून जर त्या मुलांवर हॅमर केलं आणि आपल्या आईबाबा आणि याच्यासाठी तुम्हाला ऑफर देतो तुम्ही पुस्तकं लिहिली तर मी पोचवायचं काम आहे.
पण शाळा कोणाची आहेत हा मुद्दा आहे ना पुन्हा.
नाही, सगळ्या सॉरी, जिल्हा परिषदेपासून कॉर्पोरेशनच्या पासून खाजगी पण असं.
सरकारी शाळांमध्ये ठीक आहे, खाजगी शाळांमध्ये ते नाही भरपूर.
आणि तिथले टीचर नाही, तिथले टीचर ऑलरेडी वैतागले. मी जाते ना लेक्चर्स असं, म्हणजे मी छोट्या प्रमाणात करते खूप. तिथले टीचर ऑलरेडी बाकीच्या कामांना वैतागले. आजच त्या मुख्याध्यापक, आजच एका शाळेत झालं, म्हणजे आम्ही एवढं वैतागलोय. पहिले फार वेगळं होतं, आता हे सगळं ऑनलाईन.
हे सरकारी शाळांबद्दल तुम्ही म्हणताय की
म्हणजे टीचर म्हणतील आम्हाला आता उद्योग नव्हता, आता हे पण काम दिलं असं.
नाही नाही, माझं साधं म्हणणं आहे, पुस्तकं तिथे इंट्रोड्यूस करायची, मुलांनी वाचावी. हे बघा, असं आहे ना शेवटी इतके प्रयत्न.
नाही, मी तेच काम करते ऍक्च्युली. मी म्हणजे शाळांमध्ये जाऊन मला लेक्चर देणं मुलांना की माझी एक छोटं योगदान की मुलांना त्यांच्या भाषेत त्यांना आवडेल असं मी सांगण्याचा प्रयत्न करते, साध्या सिंपल भाषेत, की काय तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी करू शकता. म्हणजे हे जे तुम्ही म्हणतात तेच माझं पण मत आहे, म्हणून मी ते करते अप्लाय. पण
अवघड आहे ते.
ते
नाही, मला तेच मला पुन्हा इथे एक थोडंसं मी माझा विरोधी सूर आहे तो अशा अर्थाने आहे की हे पुणे, मुंबई आणि असल्या सगळ्या ठिकाणी हे फेल्युअर जात असेल, पण म्हणजे आता उदाहरण मी यवतमाळचं उदाहरण देते.
प्रत्येक नागरिक
एक अमृता खंडेराव म्हणून खूप प्रयत्न करते, ती वाचलं असेल तिच्याबद्दल सगळं. तर तिचा मुलगा बोधिसत्व, तर आता त्याला फॉरेनला बोलवलं जातं. तो ज्या पद्धतीने त्यांनी ते सीड बँक तयार केली आहे, तो ज्या पद्धतीने शाळा शाळांमध्ये जाऊन हे असं पोरगे आता 12वीला बसतात किंवा ती स्वतः तिथे प्रयत्न करते. पुन्हा मुंबईतली खूप शहाणी माणसं सोडली तर बाकीच्या ठिकाणी
नाही, त्याचा इम्पॅक्ट विद्यार्थ्यांवर होतो, पण सिस्टमचं काय असं एक
मला वाटतं हे थोडे तपशील असे म्हणतात, आता इथे आपण थांबूया. आणि उलट खरं म्हणजे खूप शक्यता पुढे आल्या आहेत, त्याच्यामध्ये एकत्रित काय करता येईल हे ठरवूया. अमित, तुला बोलायचं?
हां.
मी क्विकली सांगतो फक्त PCMCचा जो मुद्दा चालू आहे. तर आत्ता ही जी सगळी माहिती मिळाली त्याच्याच बॅकग्राऊंडवर आत्ता जी काय कामं चालू आहेत त्याच्यात पिंपरी चिंचवड भागामध्ये सुद्धा नवीन म्हणजे हाच प्रकल्प, त्याचा काही भाग मुळेवरचा भाग हा पिंपरी चिंचवड भागात पण आहे. तर तिथे आत्ता 21 तारखेला एक डॉकेट निघालंय, म्हणजे मनपाचं जाहिरात निघाली आहे आणि जवळपास 1000 पेक्षा अधिक झाडं, म्हणजे ही त्यांच्या दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये, पण आम्ही जे RTI आणि प्रत्यक्ष जाऊन जे डॉक्युमेंटेशन पाहिलं त्याच्यामध्ये आकडा खूप मोठा आहे, 5000 पेक्षा जास्त आहे. मी थोडा कमी सांगतोय कारण आम्ही कॅल्क्युलेट खूप मोठा केलेला दिसतोय. तर एनिवे, तर मुद्दा असा आहे की उद्या शेवटची तारीख आहे नागरिकांनी हे सबमिट करायची ऑब्जेक्शन्स.
ऑब्जेक्शन.
तर मुळात ऑब्जेक्शन्सचा वेळ अजून वाढवून हवा आहे आपल्याला, हा एक वेगळा मुद्दा. पण जे काय हातात आजच्या घडीला आहे तर हे आम्ही एक कॉमन डॉक्युमेंट एक तयार केलंय, ते मी इथे पसरवतो आता, म्हणजे आपण बघून घेऊयात. तसं मोठं आहे पण तुम्हाला क्विकली जर if you could just see through तर हा सॉफ्ट कॉपी
आणि सॉफ्ट कॉपी त्याची पाठवू शकतो.
हां.
वगैरे मी पाठवू शकतो.
आणि पुरुष गटावर पाठवले तर बरं जरा.
हा, तर शेवटचं फक्त की ह्याच्यामध्ये जे आक्षेपांचे आत्ताचे जे तातडीचे ऍक्च्युली खूप मुद्दे आहेत, म्हणजे बायोडायव्हर्सिटी सर्वे, फॉरेस्ट सर्वे आणि खूप काय काय मुद्दे आहेत, पण त्यातले आत्ता इमिडिएटली जे हाताला आपल्याला लागलेले आहेत ते ह्याच्यात नोंदवलेले आहेत आणि कोणाकोणाला पाठवायचं काय वगैरे त्याची यादी याच्यात शेवटी आहे. तर आज खूप नागरिकांनी ऑलरेडी ईमेलवर आणि प्रत्यक्ष जाऊन मनपामध्ये सबमिट केलेलं आहे, पण आपण जर एखादा सह्यांचा कागद ह्याला जोडला तर सुनावणी व्हायला तेवढी शक्यता प्रचंड वाटेल. सो म्हणून हा मी इथे फिरवतो, तुम्ही बघू शकता, आणि अगदी वाटलं तर मी नंतर ह्याची सॉफ्ट कॉपी परत पाठवू शकतो, पण आपल्या हातात फक्त उद्याचाच दिवस आहे आता.
ते पण आज पाहिजे तर सह्या घे ना तू. म्हणजे त्या सह्या.
हा, मी ते घेतोच, पण समजा कोणाला सविस्तर अजून हवा असेल तर मी पाठवेनच.
हां. शिवाय हो, हो.
काही करायचं आहे ऍड अजून?
हं.
नाही,
नाही, ठीक आहे.
मागच्या वेळेस आपण ते केलं होतं, त्याला सुनावणी झाली होती PMC, त्यामुळे तो सक्सेसफुल आहे तुमच्याकडे.
हा हा हा,
तुम्हाला काही
नाही, मला नाही लागणार, तुम्ही
मी हे फिरवतो. अच्छा, हा, सॉरी.
जरा बोलू दे मला. सगळ्यांना जिंदाबाद आणि जय जगत. खरं तर इतके प्रश्न आणि मुद्दे पुढे आले आणि प्रत्येकाची अस्वस्थता इथपर्यंत पोचली आहे, म्हणजे सगळ्यांना पोचली आहे. त्यामुळे आणि खरं तर तुम्ही ते विषय ज्या पद्धतीने मांडले त्याच्याने हबकून जायला झालंय खरं म्हणजे. म्हणजे सगळं माहिती असतंय आपल्याला, पण तरी हबकायला होतं आणि हेल्पलेस वाटायला लागतं त्याच्याहूनही जास्त.
बरोबर.
आणि खरं तर मी स्वतःला नेहमी असं मानते की मी अत्यंत आशावादी आहे आणि मला कधीच हारायचा विचार मनात येत नाही. आणि खरं आंदोलनं नेहमी लढेंगे जितेंगेच म्हणत असतात आणि जिंकेपर्यंत लढत असतात. त्यामुळे मी त्या स्पिरिटनीच आता बोलणार आहे जे बोलणार आहे, नाही तर म्हणजे आपल्याला मलाच फसायला होईल नाही तर म्हणून
नाही.
नक्कीच.
मी काहीतरी एक्झॅगरेट करते असं प्लीज मानू नका.
नाही.
मला असं वाटतं की तर एक हे पहिलं. दुसरं की आता तुम्ही फक्त नदी पाणी हा एक मुद्दा आज इथे आपल्या पुढे आला. खरं म्हणजे पुण्याच्या पर्यावरणाचे प्रश्न एवढा मोठा विषय दिलेला होता आणि त्यात काय नाहीये, म्हणजे त्याच्यात कचरा आहे, त्याच्यात वाहतूक आहे, त्याच्यात हवेचं प्रदूषण आहे, अनेक अनेक बाकी अतिक्रमणांचे प्रश्न आहेत, अनेक नागरी प्रश्नांना आपल्याला ते भेडसावत आहेत. आणि त्याला पुन्हा तुम्ही म्हटलात तसं एक सबंध विषमतेचा पदर आहे. तुम्ही जे सांगितलं की एका बाजूला 150 लिटर्स प्रतिदिन, म्हणजे तो ॲक्च्युली 250 लिटर्स प्रतिदिनी वापरत असतो, कारण दुसरा माणूस आणि ते 50-60% लोक हे 30 ते 40% वापरत असतात. त्यामुळे ही पराकोटीची विषमता पण आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पुराबद्दल सांगत होता तेव्हा माझ्या मनात ते एक येत होतं की त्याच्यात एक अतिक्रमणाचाही एक जो भाग असतो पुरांच्या कारणांमध्ये.
हो.
कुणाची अतिक्रमणं असतात? आम्ही जेव्हा कृष्णा खोऱ्याचा अभ्यास केला 2005 मध्ये, त्यावेळचा जो पूर आला तेव्हा आम्ही इथून अलमट्टी म्हणजे कराडपासून अलमट्टीपर्यंत असे सगळे मधले पूल, मधली सगळी जी बांधकामं होती ती सगळी मोजत गेलो आणि त्याच्याने किती पाणी अडतं आणि काय इफेक्ट येतो, बॅकवॉटर इफेक्ट, हे तपासत गेलो. तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की आपण ज्या झोपडपट्ट्या ज्या नदीपात्रात आहेत, नदीपात्रात आहेत म्हणतो, खरं म्हणजे आपल्या सगळ्यांची उच्चभ्रूंची घरं आता नदीपात्रात आहेत.
हो.
ते ब्लू लाईन आणि रेड लाईनला काही अर्थच राहिलेला नाही, अशा पद्धतीचं नगर नियोजन झालेलं आहे. आणि आपण मात्र खापर फोडत असतो आणि जे त्याला बळी पडतं, पुन्हा पुराचा सगळ्यात मोठा फटका त्या गरिबांना बसतो की जे नदीकाठी तथाकथित अतिक्रमण करून वसलेले असतात. त्यामुळे प्रत्येक प्रश्नाला तो एक पदर आहेच आहे आणि तो अत्यंत क्रुशियल आहे. म्हणजे मी ह्या लोकांना नेहमी म्हणते की नदीवर आपल्याला काम करायचं असेल ना, तर तो जो समाज आहे की जो खरा भुक्तभोगी आहे, खरा फटका सोसतो आहे, त्याला सोबत घेऊन घेतलं गेल्याशिवाय आपण खूप 5000 लोक जमतो, आपल्याला खूप बरं वाटतं की एवढा मोठा समुदाय आला, आपल्याला असं वाटतं की हे लोक एवढे रस्त्यावर आले, मध्यमवर्गीय वर्ग कधी येत नाही पण रस्त्यावर आला म्हणजे काहीतरी होईल. पण जेव्हा बुलडोझर चालतात तेव्हा हा मध्यम वर्ग कुठे असतो, हा मुद्दा आहे. आणि त्यावेळी शक्यता, मी आता खात्रीने नाही सांगू शकत, पण जो चिरडला जाणार असतो तो निदान उभं राहण्याची शक्यता असते. कारण शेवटी आपल्यावर त्या सौंदर्यीकरणाचा परिणाम होणार असतो, तो केव्हा तरी होणार असतो, केव्हा तरी डास वाढणार असतात, ते सगळ्यांना चावणार असतात. त्यामुळे पुन्हा आपण म्हणू आम्ही काय करणार. पण तिथे जो चिरडला जाणार तो आपल्या आंदोलनांमध्ये जर आघाडीवर नसेल, तो आपला नेता नसेल, तर मला वाटतं की ही आंदोलनं पण आपल्याला त्याचा पुनर्विचार करायला हवा. हे मी नेहमी ह्या लोकांना सांगत असते. त्यामुळे आपल्या आंदोलनांमध्ये जोडून घेण्याची खूप गरज आहे, हा माझा दुसरा मुद्दा.
तिसरा मुद्दा माझा असा आहे की हे सगळे प्रश्न ना आपण समग्रपणेच पाहिले पाहिजे. म्हणजे नदी वेगळी, रस्ते वेगळे, अमुक हे नाही करता येणार. आपल्याला शहर नियोजन असा तो विषय घ्यावा लागेल. केवळ नदीचा, केवळ रस्त्यांचा, केवळ फ्लायओव्हर्सचा असे नाही घेता येणार. कारण तुम्हीच आता सांगितलं त्याप्रमाणे सगळेच जोडलेले आहेत ना. त्यामुळे पूर्ण विकास नियोजनाचा, म्हणजे आधी नगर नियोजनाचा हा माझा तिसरा मुद्दा आहे. आणि चौथा मुद्दा माझा आहे संपूर्ण विकास नियोजनाचा विचार करावा लागेल, जो तुम्ही मांडत होता, जो तुम्ही पण त्याला स्पर्श केला की अक्षरशः आपण शहर, विशेषतः महानगर, शहर ह्या संकल्पनेला काय माझा विरोध नाही आहे, पण महानगर, मेगा सिटीज, मेट्रो सिटीज ह्या ज्या आहेत ह्या अक्षरशः बांडगुळी संरचना आहेत असं माझं म्हणणं आहे. कदाचित हार्श वाटेल. आपण एकही गोष्ट निर्माण करत नाही, आपण सगळ्या गोष्टी बाहेरून खेचून आणतो आणि खेचून म्हणजे शोषण करून आणतो. त्याची खरोखर काय पर्यावरणीय किंमत आहे ती आपल्या खिजगणतीत नाही. मला आठवतं लवासामध्ये आम्ही 25 का 28 कोटी रुपये त्यांना गौण खनिज, शब्द पण काय वापरायचा बघा, गौण खनिज, डोंगर फोडतात तुम्ही आणि ते वापरतात बांधकामाला, त्याची काय नेमकी रॉयल्टी म्हणून आपण घेतो? त्या डोंगराचा काही किंमत नाही, फक्त ते उपसण्याचा आणि आणण्याचा, वाहून आणण्याचा तेवढा खर्च. या पद्धतीने सगळ्या संसाधनांची ओरबाडणूक चाललेली आहे. म्हणजे आपण जल जंगल जमीन तर हे नेहमी म्हणतो, त्याच्या पलीकडे खनिज संपत्ती ही जी आहे ज्याला गौण मानलं जातं ती पण एवढ्या मोठ्या, म्हणजे आम्ही आता एका छोट्या गावात राहतो. आमचं घर बांधताना आम्ही हा प्रयत्न केला की कमीत कमी संसाधनं लागतील त्याला, पण आमच्या घरापासून 5 मिनिटांच्या अंतरातून एक टेकडीच्या टेकडी फोडली जाते आणि सगळ्याकडे सगळीकडे तो तिथून दगड आणखीन त्याचे सगळे सगळे तिथे पोचत असतात. म्हणजे शहर सगळ्या खेड्यांच्या शोषणावर आपली ही सगळी डोलारे उभे आहेत आणि ह्याला आपण जोपर्यंत आव्हान देत नाही तोपर्यंत हा आपण हे सगळे लढे लढवायला पाहिजेत. नदीसाठी नदीचा, हायवेसाठी हायवेचा, तो बालभारतीचा किंवा कुठला रस्ता व्हावा की नाही हे करावं लागेल. कारण असं काही होत नाही की आता झालं हे शेवट आहे आणि आता तिथे आघात केल्याशिवाय नाही. आपल्याला ह्या प्रत्येक ठिकाणी करावं लागेल. पण आपल्याला त्या सगळ्या विकास नीतीकडे जर आपण पाहिलं नाही तर मात्र आपण फसगत आपली होण्याची शक्यता आहे. म्हणजे आम्ही जिथे राहतोय तिथे 3 धरणं आहेत, अगदी त्या बेचक्यात आम्ही राहतो. एक बोर भाटघर आहे, एक वीर आहे आणि एक नीरा देवघर, त्यांच्यामध्ये आम्ही राहतो. इतका जलसमृद्ध परिसर आहे, इतका सगळं, आणि पाणी कुठे जातं? आमच्या लोकांना, आमच्याकडे भाजीपाला होत नाही एवढ्या सगळ्या बेचक्या. वीसगाव खोरं म्हणून अतिशय समृद्ध खोरं त्याचं नाव आहे आणि तिथे भाजीपाला होत नाही कारण पाणी नाही आमच्याकडे. ते सगळं कॅनॉलनी जातं दुसरीकडे.
तर हा जो आहे ना, म्हणजे खरं आता पुन्हा जनआंदोलनांनी हा मुद्दा कायम लावून ठरलेला आहे की नैसर्गिक संसाधनांवर पहिला अधिकार कोणाचा, हा आपल्याला मला वाटतं लावून धरावा लागेल कायम. आणि तिथून त्यांच्या मंजुरीशिवाय हे कुठे नेलं जाणार नाही असं आपल्याला. इथे पुण्याहून सातारा कोल्हापूरकडे निघालं की सगळे डोंगर संपत आलेले आहेत. आता काय पाऊस पडणार तुमचा, कुठे जाणार? आणि तुम्ही म्हणतात तसं कुठले बशी आणि कुठलं काय, बशीत पडायला पाऊस पाणी नाही अशी स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे हे संकट जे आहे हे 2, 3, 4 स्तरीय आहे असं वाटतं. पहिलं आपल्याला इथे आज आत्ता ताबडतोब काय करायचं तर ह्याच्यावर सह्या करा, तिथपासून सुरुवात आहे. पण शेवटी काय कुठे लावून धरायचंय तर आपल्याला विकास नीतीला प्रश्नचिन्ह लावायचं, जे नर्मदा बचाव आंदोलनासारख्यांनी लावलं. हे आता अनेकदा म्हटलं तर धरण तर झालं, नर्मदा बचाव आंदोलन हरलं की जिंकलं, पण आम्ही म्हणतो जिंकलं. म्हणजे एक त्याचं कारण आम्ही किती लोकांचं पुनर्वसन केलं, सगळ्यांचं, भूमिहीनांचं सुद्धा. आता हा विषय नाही म्हणून मी हा बोलत नाही आता, पण ते जसं केलं तसं हा प्रश्न कुणाचा विकास आणि कुणाचा बळी देऊन हा मुद्दा आम्ही राजकीय पटलावर आणला. आणि आता खरं म्हणजे ही आता आपली जबाबदारी आहे की जो 35 वर्षांपूर्वी 40 वर्षांपूर्वी जो मुद्दा आला त्या पटलावर तो आपण आपल्या ठिकाणी लावून धरणार की नाही. तर मला असं वाटतं की हा आता एक असा आपल्याला समग्रतेने विचार करण्याची गरज आहे. आता हे कसं करायचं, म्हणजे एका पातळीवर अजूनही हे सगळं जे विकासाचे जे काय फायदे आपल्याला मिळत आहेत ना ते आपल्याला हवेच असतात की. म्हणजे जेव्हा शहरामध्ये लिफ्टनी आपण पाणी खेचतो तेव्हा त्या लिफ्टच्या वीज खेचतो, म्हणजे लिफ्टने आपण 20 मजले चढतो तेव्हा त्याच्यासाठी लागलेली वीज, त्याच्यासाठी कोण बळी गेलेला आहे, हा प्रश्न आपण सतत विचारणार नाही. काय आहे तुम्ही रडता नेहमी असं कुणी म्हटलं तर आपल्याला नाही चालणार. आपण भांडलं पाहिजे तिथे त्याच्यासाठी की काय हक्क आहे तुम्हाला एवढी स्वस्त वीज घेण्याचा. पाणी सुद्धा तसं जे आता तुम्ही सांगत होता तेच आहे की सगळीकडनं आपण खेचतोय आणि इतकी शक्यता आहे पुण्यासारख्या ठिकाणी की जे आपण इथे रिचार्ज करू शकतो, इथे रेन वॉटर हार्वेस्टिंग करू शकतो. शहराची थोडी संरचना बदलणं आवश्यक आहे. म्हणजे आता आता आहे आपण न परतीची वाट आहे असं म्हटलं तर मग मरा असं म्हणावं लागेल. पण आत्ता इथे काय करता येईल आणि शहर या एकूण म्हणजे पुण्याचा विस्तार ज्या तऱ्हेने वाढतोय, म्हणजे हा पाण्याचा केवळ प्रश्न नाही. तुम्ही कितीही काही केलं तरी पुण्याची वाहतूक सुधारूच शकत नाही. त्याचं कारण ह्या शहरावर किती ओझं आपण टाकतो आहोत लोकसंख्येचं. बरं, ते लोकसंख्येचं ओझं काय येतं? ते लोकसंख्येचं ओझं ह्यामुळे येतं की गावांमध्ये रोजगार नाही.
मी एका शेतीच्या गावामध्ये आता राहते, तर शेतकऱ्याची सगळी स्थिती म्हणजे पुन्हा जिथे पाण्याचा, पश्चिम महाराष्ट्रातल्या गावात मी छोट्या राहते, पण पाण्याची शुरिटी नाही, हमी भाव नाही शेतमालाला, आणि ह्या क्लायमेट चेंजमुळे तर वाटेल तसं व्हायला लागलं. म्हणजे आता उन्हाळा सुरू व्हायच्या आधी सगळ्या जमिनींना तडे गेलेत आमच्याकडे. म्हणजे आता ते मनोहर खके म्हणून आमचे मित्र आहेत, ते आता ओलाव्यावर काम करतात की मुळांना नको, तुम्ही पसरा ओलावा तर त्या झाडांना काहीतरी मिळेल. आता अशी सगळी आपल्याला प्रत्येक पातळीवर वेगळा विचार करण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. आणि अशा वेळी आपल्याला अगदी आपली नदी असो की काही असो, त्याच्यामध्ये आपल्याला 3-4 स्तरांवर काम करावं लागणार आहे, जे आपण करतो आहोत खरं तर. फक्त ते अधिक शार्पली, अधिक एकजुटीने, अधिक ताकदीने आणि न थकता असं करावं लागेल असं वाटतं. पहिलं तर प्रबोधन आहे की ही आपली जबाबदारी आपल्याला पार पाडावी लागेल. सिव्हिल सोसायटीला हलवणं, धक्के मारून हलवणं, म्हणजे मला ना आजकाल राजकारण्यांच्या बद्दल मला अपेक्षाही राहिलेल्या नाहीत, पण शेवटी निर्णय ते घेत असतात, शेवटी अंमलबजावणी जशी काय करायची तशी किंवा न करायची, आता तुम्ही सगळं सांगितलंच, ते ते करत असतात. मग राजकारणांना वेठीला धरण्याचं काम ही आपली जबाबदारी. म्हणजे खरं तर लोकशाहीचा साधा संकेत आहे की लोक जर जागे असतील आणि सक्रिय असतील तर ते सरकार चालतं, नाही तर सरकार असंच चालणार. आपण ही सरकार डिझर्व करतोय असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याला पहिलं तर आपल्याला खूप मोठ्या पातळीवर प्रबोधन करण्याची गरज आहे. आणि ते मी म्हटलं तसं की जसं मध्यम वर्गात होणं, मध्यम वर्गाला थोडं गिल्ट फिलिंग पण देण्याची गरज आहे असं मला वाटतं. हे तुम्ही जे तुमच्या पाण्याचं सांगितलं मगाशी, किती दुःखद आहे ना ते, की ज्या जिवंत पाण्यांमध्ये तुम्ही एवढ्या पिढ्यानपिढ्या राहिलात, ते आता झालं ड्रेनेज आणि ते कसं उपसायचं हा तुमच्या शेजाऱ्याला प्रश्न.
क्षणात नाही काय वाटलं असेल नाही, काय वाटलं असेल नाही.
तर ते जे आहे तर त्यामुळे ते गिल्ट फिलिंग पण देऊया, पण जे लोक खरे भोगणार आहेत त्यांना आपण त्यांची बांधणी पण केली पाहिजे. काय आपण गमावणार आहोत, का आपल्याला एकत्र यायला पाहिजे, हे सगळं म्हणजे एक हितसंबंधांचं जे आहे ना की ते त्यांच्यापर्यंत पोचवलं पाहिजे. आपल्याला आपण त्यांच्या सोबत आहोत हे फील त्यांना द्यायला पाहिजे आणि एका व्यापक हितासाठी आपल्याला एकत्र यायला हवं हे पण सांगायला हवं, कारण कुठेतरी ते शेवटी तिथपर्यंत जाणार आहे. त्यामुळे पहिलं तर संवाद आणि प्रबोधन ह्या दोन गोष्टी आहेत. आणि प्रबोधनासाठी मला असं वाटतं ह्या लोकांजवळ इतकी चांगला डेटा, चांगली माहिती, चांगली भूमिका, म्हणजे मला असं वाटतं हे तुमचं ऐकल्यानंतर कुणी कन्व्हिन्स होणार नाही अशी शक्यताच नाही खरं तर. त्यामुळे खरं तर आत्ता आपण एक छोटा गट आणि तो सगळा जाग्या असलेल्या लोकांचा गट आहे. म्हणजे मी तुम्हाला का पुन्हा पुन्हा खरं ऊर फोडून सांगायचं की हे करा ते करा, तुम्ही सगळी जागी माणसं आहात. पण मला वाटतं आपल्या आपल्या सोसायट्यांमध्ये, आपल्या आपल्या वस्त्यांमध्ये हे सगळं हे पोचलं पाहिजे तुम्ही जे बोलतात ते, आणि मग त्या ठिकाणी आपण काय करू शकतो हे पण गेलं पाहिजे असं मला वाटतं.
दुसरं की तिसरा भाग असतो नेहमी हा सगळ्याचा रचनात्मक असतो, आणि तो रचनात्मक म्हणजे संस्थात्मक असत नाही, पर्यायात्मक असतो.
हं. हं.
म्हणजे आणि त्याचं युनिट ना शहर किंवा महानगर हे नसतं, त्याचं युनिट हे वस्ती, वॉर्ड ह्या पातळीवर, सोसायट्या. म्हणजे साधं कचऱ्याचं नियोजन आहे ना की तुम्ही सोसायटीत तुम्ही करू शकता ते. हा एकदा आत्मविश्वास आला आणि हे थोडंसं इकडून पिंच पण लागायला लागतं की आम्ही उचलणारच नाही तुमचा कचरा, तर मग ते होतं. तर ह्या पद्धतीने जर छोट्या युनिटवर काम आपण सुरू केलं तर त्याचं जे वैविध्य आहे ना पुन्हा आपापसात सुद्धा, म्हणजे सोसायट्यांमध्ये एक वेगळे प्रश्न असतील, आणि ज्या सोसायट्यांमध्ये आजकाल पाणी भरतं त्या सोसायट्यांना तर झालंच आहे ना, म्हणजे ते सगळं सुरूच झालंय त्यांच्यामध्ये, त्यांच्यासाठी तो जगण्या मरण्याचाच प्रश्न झाला. त्यामुळे एकतर त्या पातळीवर आपण लोकांशी संवाद करून काय करता येईल असे हे उपाय शोधणं, आणि ते सगळ्या पातळ्यांवर. कारण मला तेही वाटतं की उलट नदीचा प्रश्न लोकांना दूरचा वाटतो, कारण म्हणजे काय फार तर तिथे नाक धरून जावं लागतं एवढंच काय ते. पण अगदी कचऱ्यासारखे प्रश्न आहेत किंवा आता आमच्या सोसायटीत मी सांगते, अगदी साधी मध्यमवर्गीय सोसायटी, पण तिथे आम्ही सगळी माती घालवली आमची आणि सगळीकडे फरशी करून टाकली.
हं.
35 वर्ष मी ओरडत होते, पण म्हणजे नाही काही करू शकत असं होतं. तर तिथे खरं जाऊन कुणीतरी कान टोचावे लागतात. इथला सोसायटीचाच कोणीतरी त्यातल्या त्यात पुरोगामी आणि समाजवादी म्हणतोय म्हटल्यावर तर त्याचं काय ऐकलंच जात नाही आजकाल.
हां.
पण तुमच्यासारखं माणूस आलं, त्यांनी सांगितलं, तर मला वाटतं बदल होतो. त्यामुळे पर्यायांचा शोध आणि पर्याय छोट्या छोट्या पातळीवर मांडत आणि करत राहणं हा तिसरा भाग आहे मला वाटतं. आणि चौथा भाग जिथे गरज आहे तिथे संघर्ष, आणि ह्याच्यात आपण खूप कमी पडतो असं मला
हं.
कमी पडतो, बरोबर आहे.
वाटतं. म्हणजे त्यांनी जो आत्मविश्वासाने सांगत होते ना, मला एका वेळी दोन्ही वाटत होतं मला की तुमच्या आत्मविश्वासावर मी फिदा होते खरं.
खरंय, खरंय, खरंय.
पण मला असं वाटलं की एकटाची लढाई नाही असू शकत नाही ही. तुम्ही म्हणालात ते बरोबर, 5,000 लोक आले तर, पण 5,000 लोक आले आणि दुसऱ्या दिवशी जातात निघून, हे इथल्या सगळ्या व्यवस्थेला माहिती आहे. त्या दिवशी पहिलं चिपको आंदोलन झालं, त्या दिवशी सगळे राजकीय पक्ष होते आलेले तिथे, कारण तुमचा जमाव दिसत होता त्यांना. प्रत्येकाने राणा बिनदवी भाषणं केली की आम्ही हे होऊ देणार नाही इथे म्हणून. काय केलं त्या पक्षांनी नंतर?
काही नाही.
काय
आपल्याला त्यांना जाब विचारायला जावं लागेल. आणि हे केव्हा होतं माहितीये? हे आम्ही आमच्या आंदोलनांच्या क्षेत्रात करतो. आम्ही लोकमंच चालवतो, ते केव्हा चालवतो? तर निवडणुका आल्या की आम्ही त्यांना आमच्या स्टेजवर बोलावतो आणि तुम्ही इथे आम्हाला लिहून द्या की तुम्ही हे कराल का करणार नाही, तर आम्ही तुम्हाला मत देऊ. आणि नंतर, कारण लिहून लिहून देतील, भाषणं देतील आणि नंतर करणार नाही, कारण त्यांच्यावर काहीच बांधिलकी नसते. तर मग त्याला धरण्याचं पण काम आपल्याला करावं लागतं.
ह्या सगळ्या पातळ्यांवर खरं तर आपल्या लढाया जाव्या लागतील आणि त्याच्यासाठी ह्या एकजुटीनी ह्याची बांधणी करणं, अभ्यासकांचा गट, कार्यकर्त्यांचा गट, लोकांचा समूह, आता ह्या सगळ्या सह्यांच्या मोहिमा वगैरे, या सगळ्याचं सिंक्रोनायझेशन, एकत्रीकरण होऊन ते होऊ शकेल असं मला स्वतःला वाटतं. आणि शेवटच्या टप्प्यावर आपलं जे मी विकास नीतीबद्दल मगाशी म्हणत होते, मला ना अशा वेळी गांधीजींची 2-3 वाक्य फार आठवतात आणि मला असं वाटतं की ती सूत्र असायला पाहिजे. पहिलं तर ते आहे ना त्यांचं की ही जी पृथ्वी आहे ही कुणाही एका माणसाची हाव पूर्ण करायला तिची क्षमता नाही, सगळ्या जीवसृष्टीची भूक ती भागवू शकते. हा, हे एक मला नेहमी वाटतं की आपलं हे डोक्यात असलं पाहिजे. दुसरं की ही पृथ्वी ही काही आपल्याला मालकीची आणि आपल्याला कायमसाठी मिळाली नाही, ही मागच्या पिढीने पुढच्या पिढीला देण्यासाठी आपल्या हातात दिलेली आहे, त्यामुळे ती जपून ती आणखीन वाढवून आपल्याला द्यायची. आणि तिसरं की तुम्ही जे कुठलंही काम कराल तेव्हा तुमच्या डोळ्यापुढे कुणाचा चेहरा आणाल, तर आता तुम्ही जो सांगितला होता तो की जो सगळ्यात शेवटचा माणूस आहे त्याचा चेहरा आणाल आणि त्याच्या आयुष्यात भलं होणार आहे का वाईट या आपल्या कृतीने, याचा विचार करा. तर मला असं वाटतं की हे काही तावीज ज्याला <laughs> अभय बंग म्हणतात ते दिलेले आहेत त्यांनी आणि ह्या रचना पण दिल्या आहेत. म्हणजे मी अगदी 2च मिनटं घेते शेवटची, पण मला असं वाटतं की ह्या ज्या रचना ज्या स्वातंत्र्याच्या चळवळीत खूप प्रभावीपणे वापरल्या गेल्या, की काय होतं तसं म्हटलं तर अध्यक्ष उपाध्यक्ष आणि अमुक तमुक ते काहीतरी असतील काँग्रेस, पण लोक लढत होते आणि लोक शांततेने लढत होते आणि शांततेने लढायला शिकले आपले लोक. आणि तेच आहे ना की कुठेतरी थोडंसं झालं की गुन्हे दाखल करा, आणि तुम्ही ते सांगितलं जे मला नीट रेफरन्स नव्हता, पण जिथे कुठे दगडफेक होईल, जिथे कुठेतरी काहीतरी होईल, तिथे आंदोलन चिरडणं ह्या व्यवस्थेला फार सोपं असतं. म्हणून कधीही हातात कायदा घेऊ नये असं आमचं मत आहे. आणि ते मग काय कुठली शक्ती, तर मग ती लोकशक्ती जी कमिटेड असेल, जिला आपल्या ध्येयाची माहिती असेल, जिला आपल्या मार्गांची माहिती असेल आणि जिला आपलं कोण लक्ष आहे, कोणाला आपण ॲड्रेस करतो त्याची क्लिअर जाणीव असेल, त्याच्यावर आपल्याला फोकस करावा लागेल असं मला वाटतं. म्हणून इथे सगळी मंडळी कार्यकर्ते, सुजाण आणि स्वतः हे असलेले विचार करणारी अशी मंडळी आहेत. त्यामुळे मी फक्त एवढंच ह्या शेवटी तुम्हाला सांगते की ज्या पद्धतीने त्या आंदोलनांमध्ये एक धडा आपल्याला घालून दिलाय ना, तसं आपल्याला करणं शक्य आहे. आणि खरोखर म्हणजे मी पुन्हा एक्झॅगरेटेड बोलत नाही, पण खरोखर सेजपासून तर लवासा असेल, नंदीग्राम सिंगूर असेल, वेदांता असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही हे पाहिलेलं आहे की लढलो शांततेने आणि जिंकलेलो आहोत. आणि ह्या आत्मविश्वासाने मी हे बोलते की आपल्याला ह्या तऱ्हेने कुठेतरी स्ट्रॅटेजीज आखून त्याच्यासाठी बसा, त्याच्यासाठी एकत्रित विचार करूया, काय करायचं, कोणाची काय शक्ती आहे. अभ्यासाची जी शक्ती आहे ती सगळ्यात मोठी असते, कारण त्यांनी आपण मांडूच शकतो ना ती शक्ती, पण तिचा वापर कसा कुठे कधी कुणी करायचा ते सगळं ठरवणं, याच्यासाठी जर एक संरचना आपण लूज करू शकलो तर मला असं वाटतं की हे प्रश्नांना तोंड देणं, पुढे नेणं, आणि मग हे छोटे जे छोटे नाही म्हणजे मुद्दा छोटा नाही, पण हे जे आहे ना, मग शाळेत जायचं का कुठे जायचं ते वेगळं आहे. आपल्याला जिथे सुचेल तिथे जाऊया ना. शाळेतली मुलं समजा शिक्षक मुलांपर्यंत, लायब्ररी कुठे, आपण आपल्या घरातल्या वस्तीतल्या मुलांना आपली पुस्तकं देऊ शकतो. उलट त्यांच्यानी आपण जोडले जाऊ त्या त्या समूहांशी, ती मला वाटतं आपण करण्याची पहल करण्याची गरज आहे. मी इथे थांबते, कारण खरं म्हणजे पुन्हा लहान तोंडी मोठाच घास घेतल्यासारखं मला वाटतंय, पण हे सगळं ऐकताना जी खळबळ मनात होती माझ्या ती मी व्यक्त केली. सगळ्यांना
आणि आता आजपासून नारा नेहमी जय जगत जय हिंद महाराष्ट्र.
जय जगत केला पाहिजे.
आता जय जगत.
आपण फॉर्मली फक्त फेसबुक आता बंद करूया. आपले तिन्ही वक्ते इथे आले आणि सगळे मोठ्या संख्येने युवा पण आले, त्याबद्दल सर्वांचे अधिक मनापासून आभार. आणि जे प्रश्नोत्तर असेल तर ते आपल्याला आता अजून काही काळ थोडा वेळ आपल्याला मिळू शकतो, परंतु आपण ऑनलाईन जे आहे, thank you.
आम्ही बंद करतो.
बंद.